गालाला मी हळद लावायच्या निमित्तानं स्पर्श केला तसं माझं अंग मोहरून गेलं. माझी छाती थोडी धडधड करू लागली. काय करावं आणि काय नाही मला काही सुचत नव्हतं. परंतु तरी सुद्धा मामीच्या डोळ्यामध्ये खोलवर डोळे घालून मी आता मामीच्या डोळ्यामध्ये एकटक बघू लागलो. माझं मामीच्या कडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता आणि जी पद्धत होती ती मामीला थोडक्यात तिच्या लक्षात आली असावी. मामीची एक खूप जवळची मैत्रीण म्हणजे तिची खास मैत्रीण सरला, ती लगेच मला म्हणाली, काय बघताय तुम्ही तिच्या डोळ्यामध्ये एवढं? तसं माझी चोरी पकडली गेली आहे असं मला वाटलं. मी लगेच तिला म्हणालो, अहो काही नाही, मामीच्या डोळ्यामध्ये काहीतरी चिटकल्यासारखं मला वाटलं. तुम्ही बघा बरं, इथं काहीतरी त्यांच्या डोळ्यात जाते का? केस वगैरे आहे आहे की काय? काय झालंय मला काही सुचत नाही, परंतु नक्कीच मामीच्या डोळ्यामध्ये काहीतरी जातंय असं मी सरलाला म्हणालो. जसं मी सरलाला बोललो तसं मामी माझ्याकडे बघू लागली आणि सरलाकडे पण. आता विषय थोडासा वेगळा होईल किंवा सरला मला काहीतरी बोलेल असं बहुतेक मामीला वाटलं असावं. मग लगेच मामी सरलाला म्हणाली, अगं खरंच माझ्या डोळ्यामध्ये काहीतरी टोचल्यासारखं पण वाटतंय. मगापासूनच मला वाटत होतं डोळ्याला काहीतरी टोचतंय, परंतु मी लक्ष दिलं नाही. तूच बघ ना, काहीतरी डोळ्यात जाते का माझ्या? असं म्हणून मामीनं तिचं तोंड सरलाच्या पुढे केलं. सरलानं तिच्या हनवटीला पकडलं आणि मामीच्या डोळ्यामध्ये ती बघू लागली, अलीकडे पलीकडे बघू लागली, परंतु तिथं काही नव्हतंच तर तिला दिसणार काय? मग काही दिसत नाही हे पाहून सरला मामीला म्हणाली, अगं नाही ग, काहीच नाही, कुठं काय तुझ्या डोळ्याला चिटकलं नाही, काहीतरी आतून कणी वगैरे आली असेल किंवा डोळे तुझे जळजळ करत असतील, हळदीचा स्पर्श वगैरे झाला असेल मध्ये काहीतरी. मग मामी म्हणाली, बरं ठीक आहे, असू दे बाई, जे काय असेल ते असू दे, काय करणार आता, आता तू पण म्हणतेस, परंतु बघ ना ह्यांना पण दिसलं काहीतरी चिटकलेलं आणि तुला मात्र दिसतच नाही. मग मी म्हणालो, हो ना, मला दिसलं म्हणून तर मी म्हणलं काहीतरी चिटकलं आहे तिथं, आता ह्यांना कसं काही दिसलं नाही मला माहित नाही. मग मामी लगेच मला म्हणाली, तुम्ही बघा ना, आणि जर दिसलं तर काय काय चिटकले वगैरे काय नाही ते बघून काढून टाका. मी म्हणालो ठीक आहे, बघतो मी. मग मी लगेच मामीच्या हनवटीला हातात पकडलं आणि हनवटी पकडून मी तिथं काही दिसतं का बघू लागलो. मामीच्या दुसऱ्या दोन मैत्रिणी जवळ येऊन बघू लागल्या. त्यांचा बघण्याचा जो रोख होता तो एकदम स्पष्टपणे माझ्या लक्षात आला. मी मामीच्या शरीराला मुद्दाम स्पर्श करतोय हे त्या दोघींच्या पण लक्षात आलं होतं, परंतु त्या दोघी पण मला काही बोलू शकत नव्हत्या, कारण मामीकडून रिस्पॉन्स होता आणि मामीकडून रिस्पॉन्स असल्यामुळं त्या दोघी मला क्रॉस कशा काय बोलतील, त्यांचं क्रॉस बोलणं शक्यच नव्हतं. त्याच्यामुळं मी एकदम शांत झालो आणि मामी तर मी मामीच्या शरीराला स्पर्श केल्यामुळे मामीला पण बहुतेक गुदगुल्या होत असाव्यात. मग काही वेळ मी मामीचं चेहरा तसाच हातात धरून थोडं थांबलो. मामीच्या डोळ्यावर हात फिरवले, खिशातला रुमाल काढला आणि मामीचे दोन्ही डोळे पुसून काढले. तसं सरला मला म्हणाली, अहो तिच्या उजव्या डोळ्यात केलं होतं होतं ना, आणि तुम्ही डावा डोळा का पुसताय?
तसं मी म्हणालो, काय यार, एवढ्या बारीक सारीक गोष्टीकडं तुम्ही कशाला लक्ष देताय? आणि मामीला लगेच म्हणालो, काय मामी, तुम्ही मैत्रिणी ठेवलात की बॉडीगार्ड? अहो, तुमच्या डोळ्याला स्पर्श केला ना, दुसरीकडे तर कुठे स्पर्श केला नाही. आणि तुमच्या डोळ्याला मी स्पर्श केला तर यांना एवढं टेन्शन यायची किंवा एवढं यांनी त्याच्याकडे लक्ष द्यायची काही गरज नाही बघा, असं मला तर वाटतंय. आणि मामी, आणखीन एक बोलू का हो? तसं मामी मला म्हणाली, हो बोला ना, काय बोलायचंय? मग मी लगेच म्हणालो, मामी तुम्ही मैत्रिणी नाही तर नक्कीच बॉडीगार्डच ठेवला आहे बघा. मग मामी मला म्हणाली, खरंच का, मी बॉडीगार्ड ठेवलाय असं वाटतंय का तुम्हाला? मी म्हणालो, बॉडीगार्ड ठेवलाय असं वाटतंय का नाही, बॉडीगार्ड ठेवलाच आहे. मी म्हणायचं किंवा वाटायची काही गरज नाही ना. बघा तुम्हीच विचार करून, मी फक्त तुमच्या डोळ्याला स्पर्श केला, एका डोळ्यामध्ये गेलं होतं, मी दुसरा डोळा पुसला तर तुमच्या बॉडीगार्ड लगेचच माझ्याकडे धावून आल्या, जसं की आता ह्या मला बंदुकीच्या धाड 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 गोळ्या घालणार आहेत असं मला वाटलं. असं म्हणून मी मोठ्यानं हसू लागलो. मी जसं हसलो तसं मामी पण, तिचं पण हसणं माझ्या हसण्यामध्ये मिसळलं होतं. मामीनं हळूच माझा हात पकडला आणि कचकन दाबला. पाहुणे मंडळी कुणी येत होतं, कुणी जात होतं. कार्यक्रम हळूहळू सुरू झाला होता. मी मामीला परत एकदा हळद घेतली आणि परत गालाला लावलो. तसं मामीची निकिता नावाची एक दुसरी मैत्रीण होती, ती मला म्हणाली, बस झालं ना आता, दुसऱ्यांना पण लावू द्या, उठा तुम्ही. मी उठलो. मला जाम राग आला होता. तिच्या मैत्रिणींना काय करायचं राव असं मला वाटलं. परंतु दुसऱ्या क्षणाला माझ्या मनामध्ये आलं, ही तर माझी मामीच आहे ना, मग एवढं मी मनावर घेण्यासारखं किंवा मला एवढा राग येण्यासारखं काहीच हरकत नाही, मला राग यायची काय गरज आहे, मी एकदम शांतच झालेलं बरं आहे ना. मग मी मामीच्या डोळ्यामध्ये आत खोल रुतून बघू लागलो. मी मामीच्या डोळ्यामध्ये सामावू लागलो होतो. मामी सुद्धा माझ्या डोळ्यात सामावत होती. मला खूप मस्त वाटू लागलं. हळूहळू मला वाटू लागलं की मला मामीसोबत प्रेम होऊ लागले. मामी मला आवडायला लागली होती. परंतु आता हे प्रेम पण वेगळंच होतं. मामा भाच्याचं जसं प्रेम होतं, मी आणि मामा जसा राहायचो तशीच मामी सुद्धा माझ्यावर प्रेम करेल असं मला वाटलं. या प्रेमामध्ये वासना नावाची चीज नव्हती किंवा बाकीच्या कोणत्या गोष्टीचा मी अजिबात विचार सुद्धा केला नव्हता. फक्त मामीचा सहवास मला पाहिजे होता. मामीची सहानुभूती, मामी मला जवळ घ्यावं, मामीने माझ्यासोबत मैत्री करावी, अशाच गोष्टी. बाकी दुसऱ्या कसल्याच कोणत्याच गोष्टीचं काही देणं घेणं नव्हतं. असं जर बघितलं तर मामीकडून माझ्या अपेक्षा तरी काय असणार? मामीचं जे प्रेम मला वाटत होतं ते कोणत्या प्रकारचं होतं हे तर मी तुम्हाला सांगितलंच. आणि मामीच्या मनामध्ये जे काही माझ्याबद्दल येत असेल ते मला काही माहीत नाही. मामीच्या मनामध्ये काय होतं काय नाही मला कसं समजणार? जोपर्यंत मामी माझ्या घरामध्ये रुळणार नाही, येणार नाही, तोपर्यंत काहीच मला समजणार नव्हतं. परंतु जसा मामा माझ्यावर जीव लावायचा, मामासोबत मी जसा राहायचो तशीच मामी सुद्धा माझ्यासोबत राहणार होती, ह्याची सुद्धा मला परिपूर्णपणे कल्पना होती. मित्रांनो, त्या हळदीच्या कार्यक्रमा दिवशी मी 2-3 वेळेस मामीच्या शरीराला स्पर्श केला. आता हे शरीर स्पर्श जे होता ना तो थोडासा वेगळा पद्धतीचा. त्या मामीची एक नीता नावाची आणखीन एक मैत्रीण होती. ती थोडीशी चालू किस्मची होती. जरा माणसाचं चलीन तर लक्षात येतच ना. आपण एखाद्या स्त्रीच्या, एखाद्या मुलीच्या जेव्हा जवळ जातो तेव्हा ती कोणत्या कॅटेगरीची आहे, तिचं काय आहे, ती काय कुठपर्यंत जाऊ शकते, अशा बऱ्याच गोष्टी आपल्या लक्षात सहजपणे येतात. आणि अगदी सहजपणे मी सुद्धा नीताला ओळखलं होतं.
मी हळूवारपणे जसा मामीजवळ जाऊ लागलो तशी ती माझ्याजवळ येऊ लागली. माझ्या गावच्या बऱ्याच मुलांसोबत ती मिळू मिसळू लागली होती असं तिच्या बोलण्यावरूनच वाटायचं. तिला कोणत्या मुलानं बोललं की ती लगेच त्याला बोलायची. मुलाकडून एक शब्द आला की ती चार शब्द बोलायची. आणि खरं तर कसं असतं बघा, मुलगी एक शब्द बोलली की मुलगा तिला चार शब्द बोलतो. परंतु नीताचं मात्र तसं नव्हतं. मला तर वाटलं ती टॅक्सीच आहे, तिला ज्याला पाहिजे तो तिला वापरू शकत असावा. आपण कोणाबद्दल कशाला बोलणार, मला माझं माझं बघायचं होतं. त्याच्यामुळं मी तिच्याकडे जास्त लक्षच देत नव्हतो. परंतु ती मात्र सगळ्या मुलांच्या पुढं पुढं करत होती. शेवटी जाऊ दे, आपल्याला काय करायचंय असा विचार करून मी तिचा विचार करायचं सोडून दिलं. तिच्याकडे कशाला लक्ष देऊ मी? ती कोणाला बोलली, कोणाला नाही बोलली, कोणाच्या हाताला हात लावली किंवा कोणाला लाळघोटेपणा केली, आपल्याला काय करायचंय? आपल्याला काहीच देणं घेणं नव्हतं. म्हणून मी नीताकडे जास्त लक्ष देत नव्हतो. बघता बघता 11:30 वाजले. कार्यक्रम आणखीन सुद्धा चालूच होता आणि घरामध्ये भरपूर पाहुणे मंडळी आले असल्यामुळं जागा तर आता घरामध्ये कसं असतं तुम्हाला माहित आहे. माझं घर भरपूर मोठं होतं, परंतु नातेवाईक सुद्धा तेवढेच मोठे, तेवढेच भरपूर आणि रेलचेल तर एकदम भरपूर. त्याच्यामुळं आता काही लोक पेंगाळू लागले होते, काही लोक झोपायसाठी जागा शोधत होते आणि अगदी काही थोड्या वेळामध्ये काही नातेवाईकांनी जागा धरली. माझ्याकडे माझी आई आली आणि मला म्हणाली, राजेश तुला जर झोपायचं असेल तर वरच्या मजल्यावर जाऊन खोलीमध्ये झोप. किती वेळ आणखीन ताटकळत बसणार आहेस? तुला लवकर झोपायची सवय आहे ना? आता आईनं असं का म्हणली मला समजलं नाही, कारण असं जर बघितलं तर मी रात्री उशिरा झोपत असे आणि माझी झोपायची सवय उशिराची आहे हे आईला सुद्धा माहित होतं. परंतु आईनं मला मुद्दाम लवकर झोपायची तुला सवय आहे असं का म्हणली माझ्या लक्षात आलं नसल्यामुळं मला वाटलं कदाचित तो आईकडून एक मला मिळालेला क्ल्यू होता. मी लवकर झोपायला जावं असं आईच्या मनात आहे असं मला वाटलं, म्हणून मी म्हणालो ठीक आहे आई, मी जातो आता आणि झोपतो. मी उठलो आणि वर जाऊ लागलो. जवळजवळ 1-1.5 वाजेपर्यंत मी जाऊन तिथं पडलो. माझ्या डोळ्याला झोपच येत नव्हती. माझ्या नजरेसमोर वेगवेगळे दृश्य येत होते. मला कधी मामी दिसायची, कधी स्नेहा दिसायची, कधी दीपाली. कार्यक्रमात आलेल्या बऱ्याच मुली आणि त्यापैकी काही मुलींची माझी ओळख पण झाली होती थोडं बहुत बोलण्यामुळं, कारण दिवसभर आम्ही सगळे सोबतच होतो. आता त्याच्यामध्ये ही जी नीता होती ही नीता थोडी चालू होती. रात्री 1:30च्या सुमारास माझा कधी डोळा लागला मला काही समजलंच नाही. मी झोपलो आणि माझ्या बाजूला मी झोपेत असताना कोणीतरी येऊन झोपलं. ते कधी झोपलं काय झोपलं माझ्या काही लक्षात आलं नाही. पहाटे 5 किंवा 4:30च्या सुमारास माझ्या अंगावर काहीतरी ओझं जाणवलं. अंगावर जड काय लागतंय म्हणून मी डोळे उघडले. बघू लागलो तसं मी डोळे उघडले आणि समोरचं दृश्य बघितलं. सर्वत्र अंधार पसरलेला होता. त्या खोलीमध्ये जो दिवा होता तो दिवा कोणीतरी बंद केलेला होता, कारण लाईट जायचा तर काही विषयच नव्हता. जसं मी खिडकीतून बाहेर बघितलो तर बाहेरची लाईट चालू होती. बाहेरच्या पोर्चमध्ये एकदम प्रकाश होता आणि त्या आमच्या खोलीमध्ये मात्र पूर्णपणे अंधार होता. त्या अंधारामध्ये मी डोळे उघडले आणि इकडे तिकडे बघू लागलो. आता जवळ झोपलेली स्त्री आहे की पुरुष हे मला माहित नव्हतं. त्यामुळे अंदाज घ्यावा म्हणून मी माझा हात त्या समोर झोपलेल्या व्यक्तीच्या अंगावर टाकला.
आणि काही वेळ चापचायचा प्रयत्न केला. आता मी काय चापचत असेन मला काही सुचत नव्हतं, परंतु सहजपणे मी अगदी हात फिरवला. समोरच्या पुरुषाच्या अंगावर हात फिरवतोय असं मला वाटलं, परंतु जसं मी हात फिरवला तसं मला मोठे मोठे गोळे, त्या गोळ्यांचा स्पर्श माझ्या हाताला झाला. त्या मोठ्या गोळ्यांच्या स्पर्शामुळं माझ्या अंगामध्ये एक वीज चमकली आणि माझं काळीज धडधड करू लागलं. आईला, ही तर एक महिला आहे. हे मोठे गोळे माझ्या हाताला लागले म्हणजे नक्कीच स्त्री आहे. कोण आहे माहीत नाही. आता माझ्या नातेवाईकापैकी कोणी आहे की आलेल्या पाहुण्यापैकी कोणी आहे मला माहीत नव्हतं, परंतु हे गोळे मात्र निश्चितच थोडे मोठ्या साईजचे होते. त्याचा आकार जरा जास्त होता. मी माझा हात परत एकदा तिच्या अंगावरून फिरवू लागलो. तिच्या अंगावरून हात फिरवत असताना मला खूपच मस्त मजा आली. याचा आकार तर 38 पेक्षा मोठे असतील कदाचित, 36 पेक्षा तर निश्चितच ह्याची साईज जास्त आहे हे माझ्या लक्षात आलं. आता माझ्या नातेवाईकापैकी तर ह्या साईजमध्ये कोणी असेल असं मला वाटलं नाही. मग हे नक्कीच कोणीतरी पाहुणे मंडळ आलेल्यापैकी, त्या पाहुण्यापैकीच कोणीतरी असायला पाहिजे हे माझ्या लक्षात आलं. मग मी थोडंसं माझी छाती धडधड व्हायची थोडी कंट्रोल करू लागलो. मला भीती वाटत होती, परंतु मी थोडंसं कंट्रोल केलो, स्वतःवर जरा कंट्रोल करून थोडं थांबलो आणि परत माझ्या मनामध्ये एक विचार आला. काही वेळ मी एकदम शांत पडून राहिलो. माझ्या डोक्यात चर्चा चालूच होती, काय करावं आणि काय नाही, कोण असेल हे, कसं समजणार कोण आहे ते. अंधार असल्यामुळं एकतर मी मोबाईलचा टॉर्च लावू शकत नव्हतो. ती समोरची व्यक्ती झोपेत आहे की जागी आहे ते माहीत नाही. जर मोबाईलचा टॉर्च लावला आणि आपण त्याच्या चेहऱ्यावर प्रकाश टाकला तर नाही ते कुटाणा वेगळाच होऊन बसायचा. ही पण भीती मनामध्ये होतीच. त्याच्यामुळं मी जरा शांत झालो, थोडा विचार करू लागलो आपल्याला काय करता येईल. आणि माझ्या मनामध्ये एक विचार आला. माझी ट्यूब पेटली होती, मला लगेच लक्षात येणार होतं. माझ्या डोक्यामध्ये जो प्लॅन आला होता तो असा होता की अगोदर आपण एक गोष्ट फायनल करून टाकू. ती गोष्ट म्हणजे ही ही जी आपल्या समोर जी झोपलेली व्यक्ती आहे ती मॅरिड आहे की अनमॅरिड आहे हे कसं ओळखायचं. त्याच्यासाठी माझ्याकडे एक प्लॅन होता. मग मी माझा पाय त्या व्यक्तीच्या पायावर टाकला आणि माझा पाय त्या व्यक्तीच्या पायावर टाकून मी हळुवारपणे पायाच्या सहाय्यानं तिच्या पायाला चापचू लागलो. आता मला काय बघायचं होतं ते कदाचित तुमच्या लक्षात आलं आहे की हे नाही, हे मला माहीत नाही, परंतु मी तुम्हाला सांगतो. मला हे चेक करायचं होतं की त्या व्यक्तीच्या पायामध्ये जोडवे घातले होते की नाही. जर त्या व्यक्तीच्या पायात जोडवे घातले असतील तर ती व्यक्ती लग्न झालेली आहे, मॅरिड आहे. आणि जर त्या व्यक्तीच्या पायात जोडवे नसतील तर मात्र ती व्यक्ती बिना लग्नाची आहे हे मात्र सिद्ध होणार होते. आणि मला तेच करायचं होतं. म्हणून मी हळुवारपणे तिच्या पायावरून माझा पाय घासू लागलो. जसे तिच्या पायाच्या पर्यंत माझा पाय घेऊन गेलो आणि तिचा पाय सहजपणे मला सापडला. मग मी तिच्या पायाला माझ्या पायाचा जोर लावू लागलो. तिच्या पायाच्या बोटावरून मी माझ्या पायाची बोटं फिरवू लागलो. हळुवारपणे मी तिचा पूर्ण पाय माझ्या पायाच्या साहाय्याने चाचपून काढला आणि माझ्या लक्षात आलं की तिच्या पायात जोडवे वगैरे काहीच नव्हतं. म्हणजे ती एक महिला नसून मुलगी आहे एवढं तर एकदम सिद्ध झालं होतं. मित्रांनो, माझ्या आनंदाला पारावार उरला नव्हता, कारण ती एक मॅरिड
महिला नाही हे माझ्या लक्षात आलं.
आता मी थोडं स्वतःवर कंट्रोल केलं आणि स्वतःवर कंट्रोल करून मी तिच्या पायावरून परत पाय फिरू लागलो. माझा पाय हळूहळू मी तिच्या पायापासून वरपर्यंत घासू लागलो. वरपर्यंत घासत घासतच मी थेट तिच्या वरच्या भागावरून पण हात फिरू लागलो. तिचं ते पाठीमागचं जे बॅक होतं ते भलं मोठं थोरलं बॅक मला खूप आवडलं. मी मस्तपैकी त्याच्यावरून हात फिरवून मस्त मजा घेऊ लागलो. आता मला खूप आवडलं. सगळ्या गोष्टी माझ्या मनासारख्या होत्या त्या, परंतु माझ्या छातीची धडधड सुद्धा तेवढीच जास्त होती. मी त्या गोष्टीकडं थोडं दुर्लक्ष केलं, कारण स्वतःवर कंट्रोल करणं खूप गरजेचं होतं. स्वतःवर कंट्रोल करून जर एखादी गोष्ट मिळवता आली तर त्यामध्ये मजा भरपूर असते. मी हळूहळू परत तिच्या अंगावरून हात फिरवू लागलो. तिच्या त्या मोठ्या मोठ्या भल्या मोठ्या थोरल्या गोळ्यावरून हात फिरवू लागलो. हात फिरवत असतानाच मी त्यांना हळुवारपणे दाबत पण होतो. ते दाबत असताना मला खूप मस्त फिलिंग यायला लागली. हळुवारपणे आता मी तिच्या एकदम जवळ गेलो, तिला घट्ट मिठीत घेतलो आणि तिला जवळ घेऊन माझं जे तोंड होतं ते तिच्या तोंडाच्या जवळ घेऊन जाऊ लागलो. अगोदरच मस्तपैकी थंडी सुटली होती आणि माझं शरीर आणि तिचं शरीर जसं एकमेकाला चिटकलं तसं तिला पण माझा सहवास हवा हवासा वाटू लागला. कदाचित थंडीमुळे पण असं वाटत असेल. मला वाटलं ती सुद्धा मला तेवढ्याच प्रकर्षानं चिटकत आहे. माझे डोळे थोडेसे विस्फारले गेले होते. ती कोण होती, काय होती मला माहित नव्हतं, परंतु मी मात्र एकदम जोशमध्ये तिच्यासोबत झटापट करू लागलो होतो. हळुवारपणे माझं आता जी भीती होती आणि छातीची जी धडधड होती ती हळूहळू कमी होऊ लागली होती, परंतु मनामध्ये जी भीती होती ती अनामिक भीती वाढू लागली होती. कुठल्या स्टेपला काय होईल मला काही माहीत नव्हतं. मी हळूवारपणे तिच्या पांघरुणामध्ये घुसलो आणि तिच्या अंगावरून हात टाकून एकदम जवळ घेतलो. तिने सुद्धा मला मस्तपैकी जवळ घेतलं. तिने जसं मला जवळ ओढून घेतलं तसं मला खूप छान वाटलं. ती झोपेत होती की जागी होती मला माहीत नव्हतं. ती जर जागी असेल आणि तिने मला ओढून घेतलं असेल तर खूपच मस्त, माझ्या मनासारखं सर्व काही होणार होतं. आणि जर तिनं झोपेमध्ये घेतलं असेल न जागी असताना, तिला ज्यावेळेला जाग येईल त्यावेळेला काय होईल हे मला माहीत नव्हतं. परंतु जे काही होईल त्या गोष्टीची अजिबात पर्वा न करता मी पुढची स्टेप करायचं ठरवलं. मी हळूवारपणे तिच्या कपड्याच्या आत हात घातला आणि आतून तिच्या त्या मुलायम गोळ्यावरून हात फिरवू लागलो. मला खूपच मस्त वाटू लागलं होतं. ते तिचे भरलेले जे गोळे होते ते खूपच मजबूत आणि कडक होते. मी हळूहळू त्याचं मर्दन करू लागलो, हळूहळू त्यांना दाबू लागलो. आता खूपच मस्त मजा येऊ लागली. मला एक गोष्ट जाणवली होती की तिच्या अंगावर जो ड्रेस होता त्या ड्रेसला एक चेन होती. हळूवारपणे, कारण मी अगोदर तिथं बटन शोधत होतो, परंतु मला बटन न दिसता तिथं चेन सापडली. ती चेन मी हळूहळू खाली खेचू लागलो. जशी ती चेन अर्ध्यापेक्षा जास्त खाली खेचली गेली तसं तिचे ते रेशमी गोळे मोकळे झाले असावेत. माझ्या तोंडावर तिचा एक गोळा पडला. मी त्याला हळूवारपणे हातात घट्ट पकडलं आणि त्याच्यासोबत खेळू लागलो. माझ्या जिभेच्या साह्यानं तिचे जे समोरचे चुचक होते त्या चुचकांना मी जिभेच्या साह्यानं खेळू लागलो. तिनं मला परत घट्ट मिठी मारली, घट्ट बिलगली. ती माझ्या जास्त जवळ आली होती. आता माझ्या लक्षात आलं की आग दोन्ही बाजूला समानच लागली आहे.
जसं तिनं मला जवळ घेतलं आणि मला स्वतःच्या छातीला चिटकवून घेतलं, तसं मात्र माझी हिंमत वाढली होती. आता मी मुद्दामच तिच्या जास्त जवळ घेऊन तिच्या त्या ज्या गोळ्यांना, त्या बोंडसांना जोरात चावू लागलो. हळूहळू त्यांना दाबू लागलो. ती तिच्या तोंडातून मादक शिस्काऱ्या बाहेर काढत होती. तिचा तो मादक आवाज ऐकून मला पण आता जास्त जोश आला होता. मित्रांनो, आता काही झालं तर तिला सोडायचं नाही, पुढचा पण पूर्ण कार्यक्रम करून घ्यायचा असं मी ठरवलं. आणि हाच विचार करून मी माझा पाय तिच्या अंगावर टाकला. तिच्या त्या भल्या मोठ्या थोरल्या बॅकवर मी माझा पाय टाकला आणि हात फिरवून मजा घेऊ लागलो. मला खूप मस्त मजा येऊ लागली होती. आता ती खालचा पण उघडा असलेला गोळा मी वर काढला आणि एका तोंडात गोळा घेतला तर दुसऱ्या हातानं दुसरा गोळा दाबू लागलो. त्याच्यासोबत मस्त खेळ करू लागलो. मला खूप छान वाटू लागलं होतं. जेवढा आनंद मला मिळत होता त्या थंडीमध्ये, तेवढा आनंद निश्चितच कुणीतरी घेत असेल, कारण सर्व काही नातेवाईक मंडळी एकदम ढाराढूर झोपलेले होते. कुणाचा कसलाच आवाज येत नव्हता. सगळीकडं शांतता पसरली होती आणि त्या गुलाबी थंडीमध्ये माझा मात्र एकदम मस्त खेळ चालू झाला होता. आता गाडी पेटली होती. गाडी स्टार्टअप तर झाली होती, परंतु आता दे दनादनचा खेळ आणखीन बाकी होता. मित्रांनो, पुढं काय घडलं कथेच्या पुढच्या भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, भेटूया कथेच्या पुढच्या भागात. ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी अपेक्षा करून एक विनंती करतो, कथेला लाईक करा. आपल्या चॅनलला तुम्ही आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा ना सबस्क्राईब. काय लागते सबस्क्राईब करायला? सर्व काही मोफत आहे यार. प्लीज एक लाईक तरी कराच ना. आणि जर कथा आवडली तर तुमच्या दुसऱ्या मित्रांना पण शेअर करा. Bye bye.